नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील भूमिहीन शेतमजुरांना अनुदान व काम उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला आक्रोश मोर्चा व आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना केले सादर. मोर्चेकरू निवेदनकर्ते राजू किशन गायकवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आज मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान प्रसारमाध्यमांना आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. तर भूमिहीन शेतमजूर महिला यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रियेद्वारे आपली व्यथा आज मांडली आहे.
आम्ही कलेक्टर ऑफिसला आमची मागणी मागण्यासाठी आलो. आमच्या पोटाला खायला काही नाही, आम्हाला काम नाही. आम्ही 25,000ची मदत मागण्यासाठी आलो साहेब. आमची मदत यायनं पूर्ण करावं, आमच्या हाताला काम द्यावं आणि आम्हाला शेती नाही त्याला शेती द्यावं. यानं 25,000 रुपये आमच्या खात्याला दिवाळीच्या आधी लवकरात लवकर टाकावं, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही हिमायतनगर तालुका दिघी गाव आहे.
किती जण आले?
आम्ही हाव आता 25-30 बाई हाव, 25-30 गडी आहे. हिमायतनगर तालुका आमचं गाव आहे. माझं नाव छायाबाई राजाराम सावते आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढची काय भूमिका असणार आहे?
मागणी नाही आमची मान्य केली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
मागण्या घेऊन आज आपण नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर आपला मोर्चा धडकलेला आहे. काय मागणी, आता काय सांगाल?
मी उत्तम रामजी गायकवाड, अन्याय प्रतिकार परिषदेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील पैनगंगा नदी काठच्या लोकांना फार मोठा पुराचा तडाखा बसलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर काम करणारा भूमिहीन शेतमजूर याच्याकडे शासनाने कुठलेच लक्ष दिलेलं नाही आणि म्हणून शासनानं या भूमिहीन शेतमजुराला आज 4 महिने झालं फार काम नाही आणि काम नसल्यामुळं त्यांनी आपलं गाव सोडून परगावी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना स्थलांतरित न होऊ देता शासनाने या सगळ्या भूमिहीन शेतमजुरांची तात्काळ दखल घ्यावी आणि या सगळ्या पैनगंगा नदीकाठच्या भूमिहीन शेतमजुरांना येणाऱ्या दिवाळीच्या अगोदर यांच्या खात्यावर डायरेक्ट 25,000 रुपये जमा करावेत. अन्यथा भूमिहीन शेतमजूर उद्या रस्त्यावर येतील, निवडणुका होऊ देणार नाहीत, अधिकाऱ्यांना गावोगाव फिरू देणार नाहीत, याची खबरदारी शासनाने घ्यावी. याचा परिणाम जो आहे हा उद्रेकाचा परिणाम आहे, हे अंतःकरण जळण्याचा परिणाम आहे. यासाठी सगळ्या महिला पुढे सरसावलेल्या आहेत. येणाऱ्या काळात शासन प्रशासनानं यांच्या मागण्यांची जर दखल नाही घेतली तर हे कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीमध्ये सहभागी होणार नाहीत, तर निवडणुकीवर ते बहिष्कार टाकतील.